नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीच्या कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी आपण जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया आपली आज पहिली बाजार समिती. पहिली समिती आहे राळेगाव. आवक होती 2000 क्विंटल. किमान दर मिळाला 7000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7080 रुपये. कमाल दर मिळाला 7471 रुपये. दुसरी समिती आहे अमरावती. आवक होती 85 क्विंटल. किमान दर मिळाला 7150 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7300 रुपये. कमाल दर मिळाला 7450 रुपये. दुसरी समिती आहे किनवट. आवक होती 35 क्विंटल. किमान दर मिळाला 6750 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6825 रुपये. तर कमाल दर मिळाला 6875 रुपये. भद्रावती. आवक होती 156 क्विंटल. किमान दर मिळाला 6950 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6975 रुपये. तर कमाल दर मिळाला 7000 रुपये. दुसरी समिती आहे अकोट. MH 4 मध्यम स्टेपल. आवक होती 300 क्विंटल. किमान दर मिळाला 7250 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7600 रुपये. तर कमाल दर मिळाला 7690 रुपये. पाराशिवनी MH 4 मध्यम स्टेपल. आवक होती 2655 क्विंटल. किमान दर मिळाला 7025 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7075 रुपये. तर कमाल दर मिळाला 7175 रुपये. अकोला लोकल कापूस. आवक होती 2304 क्विंटल. किमान दर मिळाला 7331 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7433 रुपये. कमाल दर मिळाला 7471 रुपये. उमरेड. आवक होती 11,039 क्विंटल. किमान दर मिळाला 7000 रुपये. कमाल दर मिळाला 7600 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सात.